काय केलंय का हे? काय झालं? ड्रेसच फाटला होय. काय का मित्रांनो, हे बघितलं का माझी बायको केवढीशी किरकोळ आहे, तिचा ड्रेसच मला बसा, तिचा आणलाय म्या, हे बसा नाही हो का. हिथनं तर वरच जाय नाही गेलो हो का, हिथनं वरच जाय नाही, मागचं तर खप फटा फटा फाटलं तर आता काय करावं. आता असंच कसं तर सीन करायला लागणार आहे बस. काय नाही, इथनं वर जाय नाही, ती फिटच झालं हे. काय नाही बोले ह्याच्यावर आता मानव घ्या असंच बोलतोय मी.
असं आहे का? हा, मी कशावर घेतो म्हणून आता
वडणी दे
इज्जत इज्जत बचाने केली.
तुमच्यासाठी.
इज्जत बचाने के लिए ये लाए है मैं, ते असं बोलणार आहे मी. हा केस केस माग, केस थोडे मोह एक माग थोडे पुढे. नाही तोंड झाकून घ्यायचंय माझं, तोंड दाखवत नाही मी.
ही केस आहे असे असे हे हे पुढं
हा हा असं हा आता
बनाल दिसतोय, बनाल दिसतोय. हा दिसतोय तरी बी.
कॅमेरावर दिसते म्हणजे
एवढं घेतो, मागचं दिसतंय का आता?
मागचं नाही काय अडचण, पण पुढचं दिसणार आहे ते.
एवढं आता.
मागच आहे का अजून?
नमस्कार मित्रांनो, तर फायनली शूटिंगच्या जागेवरती आलेलो आहे आणि इथं पहिल्यांदा सीन लागत आहे बोहल्याचा आणि माझा. हे बघितलं आता पोटात काय आहे, तर ही सीन काय असेल तुमच्या लक्षात आलेला असेल. इथं ड्रेस आहे आणि इकडं ओढणी आणलेली, इथं वीक आहे केसाचं आणि इकडं मी आहे. म्हणजे ह्याच्या लक्षावरून काय वाटतंय तुम्हाला की बोहल्याची गर्लफ्रेंड मी झालो या. तर असा हा सीन आहे. तर बघा सीन कसा होतोय काय. संध्या पांडू बाकीचे दीपक सर हे तिकडं प्रॅक्टिस करतात, तिकडं सीन आहे. तर इथं मंदिरावरती आलेलो आहे आणि हा सीन एकदम जबरदस्त होणार आहे. हे असं आलं तरी बोलायला मंजूर आहे. <laughs> तर हा सीन घेतोय आम्ही. तर इकडं तयारी चालू आहे.
त्याला आहे तसं पाहिजे.
हां तर आता घेतोय आम्ही सीन काढून. पावसाचं पण वातावरण दिसतंय, पटपट पटपट एक सीन. तर चला सपोर्ट करा. लोकेशनला पोचलोय मित्रांनो. तिकडला माझा सीन संपला आणि आता इकडं आलोय रानामध्ये. इकडं शरडा वगैरे आहेत. तर आबाचं पण आगमन झालेलं आहे. आबा आणि भोल्याचा सीन लागतो आता दुसरा. तर हा पण सीन कॉमेडीच आहे, कारण आता भोल्या झालाय कुत्रा.
बरं बरं, भेटू संध्याकाळी मग.
मामा टाकायचं का आता? चालत चालत सेंड करून टाकायचं.
हा घ्या घ्या, काय नाही अडचण.
बोला, फोन फोन बंद.
रस्त्याने तेवढं तू तिकडनं पळून आलेली, कारण घरात पांडून सुंदरीने तुला हाकलेलं असते, तू पळून आलेली असते, सापडलेली असते मांडव घातलेली, त्यामुळं तू पळून आलेली. पण इथं रस्त्याने येताना तुला समोर दिसतात रियाला आबाला प ही दोघं दिसतात आलेले पळून. तू काय म्हणते, अयो आबान बोल्या तर ताईकडंच यायला लागले ते रक्षाबंधनसाठी, त्यांना तर ही माझं समोर जाऊ काहीतरी करायला लागलं. तवर तर आबा तुझ्यापाशी येतात, तवर माणूस तर तुमचे एक्झॅक्ट हित हितवर आबा ए आणि तेवढं आबा अगं रिया अगं एकटीच कुठं चालले तू, आणि मी आलो सुंदरीकडं, तू कुठं चालले रिया? ते जाऊ द्या, पण बोल्या असं कुत्र्याने बोल्याला का असं कुत्र्याने बांधलाय, बोल्याला असं का कुत्र्याने बांधलाय बोल्या?
अगं त्याला बोल्या म्हणू नको, नाही तर नाहीतर तो चावतो या.
चावतंय ती.
हा कोण का का म्हणून तर तो चला इथला सीन संपून आता निघालोय आम्ही घरी.
हे राहिलं की.
बाकीचे कलाकार तिथं आहेत, वाट बघताय. आबाचा पण झाला, माझा झाला, बोल्या तुझा
ओके मध्ये झाला.
ओके मध्येच केलाय तो सीन संपून.
हं.
मित्रांनो आता आम्ही आलोय इकडं घरी एक जण फॅनच्या. तर इथं आता सीन लावलाय बोल्याचा. बोल्या आज काय होतं रे तुझं?
उपास मोडा लावलाय उपास शिन करायसाठी, शूटिंग करायसाठी.
मोडा लावला ना, कशासाठी? सीन करण्यासाठी उपवास मोडतोय साक्षात बोल्याने. आणि त्याला बिस्किट चारायचं, पण आता खिचडीचं पण काय नाही, म्हणून हा सीन इथं घ्यायचा दारात.
पण पाच सोमवार आहेत त्यातला.
हा हा जमू शकतो.
चार
ओके ओके चला आता हे सीन करतोय, बाकीची इकडे थांबली टीम. अय चला सागर चल.
ऐक की ए
लांब आलोय मित्रांनो, इकडं समजा दिसतंय तेवढं आपलं काहीच नाही इकडं. तिकडलं बाहेरचं सीन घेऊन आलो बघा आता घरी इथं. आणि इथं आगमन झालेलं आहे आप्पा.
हे बघ हे बघ आओ
आप्पाचं आगमन किती लेट तुम्ही.
कोण लेट पण थेट आलो का नाही तर हा मग
<laughs> सुंदरी काय बसून बसून झोप लागली का?
मला लिटरली खूप झोप लागली आहे. मला सकाळपासून माझा एकच सीन झालाय आणि सकाळी तुम्हीच व्हिडिओ मध्ये बघितलं केवढी गडबड झालेली की चला शूटिंगला, चला शूटिंगला. बघा शूटिंगला आल्यावरती एक सीन लावलाय फक्त.
अरे समजा सीन आपा बरोबर आहे, सासरा बरोबर आहेत म्हणून थांबलो होतो. बाकीचं बाहेरचं जेवढं सीन होतं तेवढं उरकून आलोय आता.
मग मग आप्पा कधी येणार होते ती मला सांगायला पाहिजे होतं तुम्ही.
आपा बाराला येणार होतं, आता वाजल्यात तुला सांगतो पावणे दोन.
दीड दीड वाजले.
आपा आल्या जाऊ द्या, त्यांचं अल्बमचं सॉंगचं शूट होतं तिकडं. कधी येतंय गाणं आपलं?
उद्या.
येतंय नक्की? स्टुडिओला होता का?
हा
आयला मग काय विषयच नाही. म्हातारीला घेऊन केलंय ना, म्हातारी नाराज झाली नाही पाहिजे.
हो. नाही नाही.
<laughs> जमतंय. आता पहिला सीन लागतो या. तर चला येते बाकी समधी घेतो उरकून.
एक पॉईंट चार मिलियन
ए लय लांब हेड गेलं गाड्या आप्पाचं, कुठं गेल्यात? ए मिलियन मध्येच आहे समजा, विषयच नाही.
नाही बाबा.
ए चला बोल्या, तुला उपास आहे ना का?
कोणा कोणाचं आहे?
उपास मोडला बोल्याचा उपास मोडला या.
नाही, मी जाणार आहे संध्याकाळी फराळ खायचा नाही फराळ.
आ
जमलं तसं.
एक टाइमच आज
चपाती कुणाला खायची?
काय काय आणलंय या इथं?
फक्त खिचडी असते, नाही तर काय खायचं नाही.
फराळ, लिंबू, भाजी,
मागं सर थोडं, ए मागं.
एक टाइम खिचडी फक्त.
भाकर.
संध्याकाळी आंघोळ कर, देवाची पूजा कर, नमन कर आणि उपास धर.
चपाती पण आहे, चपाती
हे कोण आहे?
चला की जेवाय. नवीन कलाकार आहे ते, ते रडायचा सीन आहे त्यांना.
होय, बर बर.
हा जेवण वगैरे झाले मित्रांनो, घरातलं पण सीन समजा काढून घेतलं. आता इकडं गावामध्ये सीन आहे, तिकडं आप्पाचा. आणि इकडं संध्या बॅग घेऊन रुसून निघाली, घराबाहेर काढले.
आता अशीच जाते.
हा सासऱ्याने घराबाहेर काढले, गैरसमज झाला थोडा त्यासाठी. तिथनं यायचं तो कुठून? तिथून द्या ना त्यानं कसं कसं. Okay done, best of luck. चाल वन टेक मध्ये उद्या रोल कॅमेरा.
हा ऍक्शन. यांचा सीन झाला. इकडं काय केलंय? हा हे टेंगुळ हे रेटलं, हे दाखवलंय, झालंय ओके, काय नाही अडचण.
पण एनर्जी नाही ना येते का?
बोल्या कुठे? बोल्याला उठवतो तोपर्यंत. बोल्या कुठे? बोल्या बघा कसा सुम झोपला, आता उठवतो त्याला. हे कसे हवाय गाडी. बोल्या यो घाम घुम झालाय. बोल्या उठ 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 उठ, सीन आहे आता तुझा. तुमच्या दोघांची प्रॅक्टिस करा. दीपक सर तू चल, चला झालंय, चला दोघांचा सीन आहे आता, लास्टच आहे, दोन पॉईंट राहिले ते. हा चल चला.
ही ही घेऊन का पिशवी कुत्र
हा पिशवीन कुत्रन ते दुरी आणि बुस्कुट
लय त्या वळावळा करत होता.
कंप्लीट झालेला आहे इथं. आणि आजचं शूट इथं संपलेलं आहे.
चाललोय घरी आता, बस कर.
उद्या स्क्रिप्ट एक आहे पंधरा ऑगस्ट, पण तुम्ही नाही त्यामध्ये, कारण तुम्हाला गाण्याचं सॉन्ग आहे.
मला स्वातंत्र्य केलं बाबा आता.
हा स्वातंत्र्य आझाद केलं. आता इकडं थंबनेलसाठी फोटो काढून बघितलं, समजा बघितलं का? बघितलं का रे बाळांनो? हा तू मध्ये आलता गेला का? पडलो असतो की आम्ही. <laughs> लय मोठा खेळ केलता त्याने. तर चला
मी तुम्हाला धरतो हो, तुझ्या तुमचा हात धरून
ओ काय खाती बाबा बाबा. चला थंबनेलसाठी फोटो काढायचा आहे.
तो मुंडीला धरकी असं काहीतरी.
हा थंबनेलसाठी इकडं फोटोचं चालू.
ते मॉडेल मॉडेल.
काकीमध्ये कुठं
राख रक्षाबंधन आहे स्पेशल. हा चला.
नाही ती
हा
नाही.
इकडून.
हा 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 तिकडनं. हा हा ए हा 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 ए इकडे बघा समजे.
हा वर.
रोल के
नाही थोडं वर नक्की तू झुक नको तू मग.
ए तू तूच बोल, काय म्हणतो?
काय सुटली की शाळा आता ह्यांची भरली हो.
अय आले गाड्या, हे बघितलं आमचं शूट संपलं की ह्यांची शाळा इकडं भरली ते बघितलं का?
हा त्यांचं गुरुजी कुठे गेलं?
गुरुजी मागणं आलं, मागणं आलं.
हा हा गुरुजी राहिलं तिकडं, आलंच नाही ते गुरुजी.
कुठं हे काय आलेत की मास्तर, हेड मास्टर आलं.
हे मित्र मैत्रिणी माग होते.
<laughs> हे काय आलेत की मास्तरीने आल्यात.
हे मास्तरीने आली बघ ह्यांची,
हे खुश आहे मास्तरीने, बघितलं.
ह्यांची मास्तरीने आली, ह्यांची ह्यांची समजायची.
<laughs>
मास्तर नाही ते मास्तर आहे, नीट बघ.
ए मॅडम
ठीक आहे, आहे ठीक आहे. <laughs> ही आता तुमची ओळख झाली का? होय होय.
हॅलो,
तर मी करतो पॅकअप.
काय ग पोरे
हा चला पॅकअप करा. ए झालं आता उद्याच्याला डायरेक्ट ती ताट तिथं दिलंय आतमध्ये आहे. हा
गेलं गेलं लांब गेलं, आता येत नाही ते.
हो चला घे बॅग, स्क्रिप्टची वही घे सोबत. हा चल.
हा.